खडसेची घर बाबती होणार आहे खडसेंची घर होणार आहे त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसात माझा प्रवेश होईल आणि केंद्रातले जे माझे जुने सहकारी ते माझ्या संपर्कात होते हा काही एक दिवसाचा निर्णय नाही अनेक दिवसांपासून ही चर्चा सुरू होती त्यामुळे पंधरा दिवसांनी काय मी त्या बाबतीत काय तुमची इच्छा काय कोणाची तुमची तुमची आता जी वरच्या इच्छा आता ते डायरेक्ट त्याचा संबंध ते म्हणलं माझा संबंध डायरेक्ट मोदी साहेबांची अमित भाईंशी आहे तर आता त्यांच्यामुळे मी थोडं जाणार आहे ते आले तर तुमची काय भूमिका असेल सहकार्याची का, का, सर सह का आता त्याच्यावर भूमिका नाही एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला की आमची काय भूमिका राहणार पण ते चालले आहेत रोज दिल्लीला जाता आहेत येत आहेत येत आहेत जाता आहेत आणि रोज सांगतायत तुम्हालाच फोन करून करून झालं जमलं झालं जमलं आता काल त्यांनी सांगितलं पंधरा दिवसांनी जमणार आहे ठीक आहे वाट बघू आपण म्हणजे घेणार नाही का भाजप त्यांना आता बाबा ते सगळे मोठे नेते आहेत एकनाथजी मी काय माझ्यासारखा छोटा कार्यकर्त्याच्या हातातलं काम आहे का ते त्याचं घ्यायचं का नाही घ्यायचं म्हणून ते खूप मोठे नेते आहेत भाजपचे म्हणजे होते त्याच्यामुळे त्यांचा प्रवेश असा तसा इकडे खालती खिलती होणार नाही मुंबई फिंबई ते म्हणतात माझा प्रवेश दिल्लीत आहे माझ्या सगळ्या परिचय ओळख्या वरती आहेत त्यामुळे आता ते फार मोठे आहेत मी त्याच्याविषयी फार जास्त बोलणं काही संयोगिक नाही